आता का आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे आमचा हरबर कापणं चालू आहे आणि या ठिकाणून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये चोवीस पंचवीसचावीस तारखेला ढगाळ वातावरण आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ज्यांचा हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता सध्या काही राज्यात पावसाचं ता वातावरण आहे फक्त आबाळ खूप येणार आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे विदर्भात देखील राहणार आहे आणि पाहू शकता हे आपल्या शेतामधून शेतामधून अंडा देत आहे आणि या ठिकाणीच सकाळी काय केलं तर की पाच बाय पाच फुटामधून एक हिडू बनलेला होता तर हे वजून ते शेतकरी आलेले तर त्यांनी ते मुदम हिडू बघितल्याच्यानंतर त्यांनी पा बघायला की पाच फुटामध्ये कसं निघत आहे आणि यानंतर पुढं लेबर कटाई चालू आहे आज या ठिकाणी आमचा हरभरा काढे चालू आहे आणि पाहू शकता हे इकडं हे हे असे ठिकलं पडले जागा हे असे ढकलं पडले मी म्हटलं होतं ना असं पाचट गोळ्या केल्या सर कधी तर हे ढकले ढकल असं काढावं लागायला राहील ते पाहू शकता ही अशी अशी गोळ्याही पडली आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अन्न देणार की राज्यात सध्या काय पावसाचं वातावरण फक्त आबाळ येणार आहे आणि हे आमचा हरभरा काढणे चालू आहे अचानक कम्प्लीट एकशे सोळा दिवस झाले तर आणि पाहू शकतं हे म्हणजे काढणे चालू आहे ही ये हे दखलो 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 या ठिकाणी शेतकरी देखील आले पाहणी करण्यासाठी आणि आणखीन कोणाला जर यायचं असेल तर आणखीन दोन दिवस येऊ शकता म्हणजे दोन दिवस दिसणार आहे मुली हे पाहू शकता बघा हे कापताना कसं मी म्हणलं होतं ना ढकलू ढकलू हारबरं काढावं लागेल तर पाहू शकता हे ढकलू हरबर काढण्याचा आलं बघू शकता हे बघा म्हणजे इतकं हरभर दाट आहे आणखी हे असे ढगले एवढ्या होईल तर उतर येईल का नाही ते तुम्हीच सांगू शकता येत आहे का नाही आणि ज्यांना जर पाहायचं असेल तर आणखी दोन दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे एक पट्टा आहे थोडं